श्री datta sampradaya च्या अद्भुत, विलक्षण आणि दैवी अनुभूती अनुभवण्यासाठी kardaliwan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओंचे अपडेट मिळवण्यासाठी बेलचे बटन दाबा.
त्रिभुवनांचा करता ब्रह्मा विष्णू महेश म्हणजेच परब्रह्म गुरु चिलेदेव.
ओम दत्त चिले, ओम दत्त चिले, ओम दत्त चिले. कोल्हापूरपासून रत्नागिरी रस्त्यावर अवघ्या 23 किलोमीटर अंतरावर असलेलं हे परमपूजनीय चिले महाराजांचं एक अतिशय अद्भुत आणि जागृत असं समाधीस्थान आहे. 20व्या शतकातील एक अतिशय थोर सत्पुरुष, साक्षात दत्तावतार अशी चिले महाराजांची ख्याती आहे. आपल्या जीवनकाळामध्ये त्यांनी या परिसरातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील आणि देशातील विविध प्रकारच्या भक्तांना, सर्व आर्तपीडित भक्तांना आपली कृपा अर्पण करून त्यांच्या जीवनामध्ये विलक्षण बदल घडवून आणला आहे. चिले महाराजांच्या सानिध्यात आलेल्या व्यक्तींनी केवळ स्वतःचंच जीवन नव्हे तर संपूर्ण समाज मनावरही एक ऐतिहासिक आणि दैवी असा परिणाम केलेला आहे. जसा भाव त्याला तसा देव हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहेच, परंतु या ठिकाणी आल्यानंतर अगदी नास्तिकातल्या नास्तिकाच्या मनामध्ये सुद्धा भक्तीचा अंकुर जागृत होईल अशा प्रकारचं एक दैवी सामर्थ्य या जागेमध्ये आहे.
चिले राजा माझा वाडीचा हो दत्त राजा, चिले राजा माझा वाडीचा हो दत्त राजा, असे तो शिर्डीचा सद्गुरु साई बाबा, असे
समाधी मंदिराच्या मागच्या बाजूला चिले महाराजांचं ध्यान मंदिर आहे. चिलेबाबांच्या पूर्वीच्या समाधीचेही एक चित्र येथे आपल्याला पाहता येते. चिले महाराजांच्या जीवनात घडलेल्या अत्यंत विलक्षण घटनांचे फोटो आणि चित्रे यांचे मनोहरी दर्शन आपल्याला या ठिकाणी होते. या ठिकाणी ध्यान केले असता एक विलक्षण अनुभूती आपल्याला येते. या परिसरामध्ये 5 देवतांच्या अतिशय विलोभनीय अशा मूर्तींच्या दर्शनाने आपले मन प्रसन्न होते. याच परिसरामध्ये मागच्या बाजूला एक स्वतंत्र भक्त निवासाची इमारत असून या ठिकाणी आपल्या निवासाची उत्तम व्यवस्था होते. आधी कल्पना दिली असता या ठिकाणी आपल्या भोजन प्रसादाची देखील व्यवस्था केली जाते. आधुनिक स्थापत्यशास्त्र आणि आध्यात्मिक अनुभूती यांचा सुंदर मिलाफ असलेलं paijarwadi येथील चिलेबाबांचं हे कासवाकृती समाधी मंदिर. प्रत्येक भाविक भक्तानं पैजारवाडीला येऊन एकदा तरी चिलेबाबांची आवर्जून भेट घेतली पाहिजे.
सद्गुरुचे तेज झाकुनी ठेवी, सद्गुरुचे तेज, सद्गुरुचे तेज. चिले राजा माझा वाडीचा हो दत्त राजा, चिले राजा माझा वाडीचा हो दत्त राजा, असे तो शिर्डीचा सद्गुरु साई बाबा, असे तो शिर्डीचा सद्गुरु साई बाबा, असे बौद्ध रूप विठ्ठल पंढरीचा. चिले राजा माझा वाडीचा हो दत्त राजा, चिले राजा माझा वाडीचा हो दत्त राजा.